बघू शकता Prank.
बघ किती टाकू.
बस बस थांब, बस बस थांब, बस बस थांब.
तो जास्त टाक ना.
नाही.
शिवराय पब्लिक, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग मी आपल्या फार्म हाऊसवर शूट करतोय, डोंगरीवर. आणि विषय असा आहे की आज मी सुट्टी मारली, मला कटाळा आलता कामावर जायला आणि ऊन पण खूप आहे. आणि काल भाई काहीतरी करते इथे, काय दिसले त्याला काय माहीत ना मला, पण जाऊ द्या. त्या आपल्या रूमला कलर वगैरे मारून झाले आणि आता फक्त बाकी आहे ती वरची POP. तर बघूया.
How are you guys?
How are you? What are you?
कंटाळा आले गाईज.
हाँ,
त्याला कालावरलं ना.
हम काले हुए तो क्या हुआ दिल.
हम काले होते क्या दिल वाले.
हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं.
तर जाने दो, अभी घर पे जाके हम मिलते हैं आपको. चला घरा जाऊन भेटूया. भाई मी आताच उठलो, किती 11:30 झाले असतील. भाई भावेश पाटील आलेले आहे आपले बॅनर फाडायला, आपल्या मदत करायला. काय साला जीव आहे आपल्यावर.
मला वाटलं बरं बंट्याने डेकला का ना.
नाही नाही नाही, काय नाही काय नाही, असं काय नाही. एवढा गरीब आहे मी, लई गरीब आहे भाई, पैसाच ना आपल्याजवळ. यस, ये देखो, चलो लगाते. यायला. गाईज,
कोलगेट टाकले.
गाईज, कोलगेट टाकून आणले आणि ना खाला तिथं नशीब मी ना खाला, याने खाला. हा अरे त्यात ना चपटा क्रीमच नव्हती ते. मैत्रीला ठेव, त्यांच्या ठेव मैत्री खेळ. मी ना खाला नशीब. अरे कोलगेट टाकून आणले त्यांनी. हा
नाही, कोलगेट बरोबर आहे.
नशीब जिल्हा नाही तो.
मग काय दात घास ना. दागत तुरा गेला माहित आणि दात सगळा या केलं त्यांनी. चल चला. ये देखो,
वास येतो सगळं कोलगेटचा.
ये देखो,
सोयीचं चांगलं पिकले.
ये भी देखो.
ये देखो, जास्त ना आले तरी.
जास्त नको.
नको थांब, तू पकड नंतर बोलशील यायला कसा कसा पाहिजे.
माहिती येईल ना.
हा मैत्री झालं ते 100% झोपला असेल.
हम्म?
ये चला खरं.
बघू शकता Prank.
बघ किती अगो.
बस बस थांब, बस बस थांब, बस बस थांब.
आता जास्त टाक ना.
नाही जास्ती नको चुके.
क्रीम जे जास्त पाहिजे.
नाही जास्ती नाही, बरोबर ना.
अरे क्रीम जास्त पाहिजे, आवडा पातळ नको.
नाही नाही, बरोबर बरोबर.
असू ना, हाताने ठेवतो.
कोण नाही.
नाही, एक बिस्किट दे ना खायला दुसरा.
ठीक आहे चल, नको रे नको.
तुना नाही, तुना नाही, तुना मजाक ना थोडी नाही.
चला भेटूया मैत्री आल्यावर.
तुझं काय काम आहे? हा. ए कुत्ता.
चार्जिंग नाही गाईज, चार्जिंग नाही आमच्यात. वन साईड मेहनत करताना पुन्हा रसा आणि बंटी भारी आणि बाहेर पडेल हत्यार बे डायरेक्ट दोन बार काट डालेगा.
काट डालेगा.
काय आता टीव्हीला छावा मूवी लावले, तर आता पिक्चर बघतो, थोडा वेळ झोपतो आणि मग परत लाईटीचं काम चालू करतो. चला भेटूया नंतर, बाय बाय. तर आईच संध्याकाळ झाली आणि फ्रेश वगैरे होऊन मस्त पावडर बिवडर करून आता चहा प्यायला घेतो. तर बघूया, चहा तर आमच्या घरात कालाच असेल, कोरा चहा. तर चला काला चहा आणि मारी गोल्ड नाही, हां विटा मारी, विटा मारी. दुधाचा चहा मी पित नाही, नाही तर मला लगेच उलटीसारखं होतं, म्हणून हाच. आज यो बघा दुपारी येणार होता, जेवण येता बोलून झाले, संध्याकाळ झाली तर आत्ता आले. आत्ता बोलतो माझ्या मॅची संपल्या, आता तू सांग कुठं पण जायचं असेल, ब्लॉग बनवायचा असेल मी येईन. अरे तुझी झोपा ना तुला पूर्ण होत का? नको ना, चल डोंगरी चल, चहा तरी का प्यायचा. हो? यांचा क्रिकेट ना संपलं. थांब ना, कुठं आला? गेलाच पाहिजे की रे. हे बघ, गल्ली क्रिकेट, गल्ली क्रिकेट चालू आहे.
ओय इकडे बघ. मी विचार करता अहिले कोण रे पिशवी घेऊन. अरे तू का, अरे अरे थांब ना, अरे कुठली उठा इकडे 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 इकडे. पहिले ह्याला पिशवी घेऊन वर वालागला ना खेळताना ती पोरं असतील. आता इकडे ह्याला समजलं ना. याक आणले दीदीने खायला. खोले खोले
बोल रे बाबा, ये दीदीला चालवले मी खरपूस.
मला
तुला नाही.
अरे ना खोल ना यो. अरे जिलेबी है, ही कोण खाते? म्हणलं पाहिजे म्हणजे जास्त गोर असतो ना, म्हणून म्हणणं पाहिजे त्या. आता आम्ही चाललोय डोंगरीवर. ये देखो जंगल ही जंगल और ये जंगल का वाघ अपने पीछे मैत्रे रसाल मॅम फ्रॉम उंबारली.
जा मस्त.
ये देखो रस्ता, देखो रस्ता देखो, गाडी पलन आहे. त्याचं कारण असा वाघ माग बसले.
अरे का तुझ्या गाडी ना पहिले श्रीमान बोलते.
द वाघ याचा वजन 80 किलो. त्याची कलर आणा गेलो तो फॅक्टरीमध्ये चेक केला.
अरे का तुझ्या 80 उतरला का तो लगेच?
काटा काटा भाई थांबतच नाही.
अरे काटा थांबत नव्हता, उतरला लगेच. 80 पुढे गेलता याचा उभं राहिला डायरेक्ट वार लगेच लगेच उतरला ना.
असं वार लगेच उतरला ना, लगेच उतरला. 80 किलो वजन याला मागे बसले गाडी मोराची वारी.
अरे काय रे खोट्या, अरे गप गाडी पंक्चर.
लगेच मी उरलो भाई, माझा 70 किलो दाखवलं. याचा काटा थांबत नव्हता, ह्यो वरती चालले 80च्या वरती पण गेला असता, 80 वरती पण गेला असता.
70 किलो, हो 70 किलो लगे. अरे गप रे खोट्या, अरे एक नंबरचा खोट्या.
आणि ह्यो पहिला उतारला इथून, 80च्या वरती पण आरामात गेला असता.
अरे 80, अरे गप उतरला लगेच. अरे गप, त्याला माहिती आहे, माहिती बोलून घेणार नाही नंतर. त्याला माहिती आहे ना मैत्री काही बोलून घेणार नाही.
हाला डेंजरच ना डेंजरच. आवरा वजन याचा वाट नाही.
अरे गप,
रेणका सारखा फुगले नुसता.
अरे ना रे एक नंबर टोप चहा पितात चार चार वेळा चार चार.
आता याला मी 6 वाजता बोलवला हा.
अरे 6 वाजता का तुला टाईट लागत होता.
तू किती वाजता आला असं सांगा. याने 40 मिनिटं लावली, 40 मिनिटात चहा प्याला.
अरे लगेच 15 मिनिटाला, 15 मिनिटांनी लगेच चालवली. अरे चहा चहा प्याला.
आणि हा व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू बघा आपला तला तला मला तला मला. ये देखो, ये देखो, ये देखो, व्यू देखो, व्यू देखो गाइस, व्यू देखो. सिटी में ऐसा व्यू आपको नहीं मिल सकता. देख लो, देख लो. ये देखो ब्रिज भी देखो, ब्रिज भी देखो. अब भी नया ब्रिज होने वाला है, लेकिन हो जान दे, हो जान दो. चहा प्यायला 40 मिनिटा गावात.
अरे चहा प्यायला का तुझे 4 किलो चहा तुला.
सकाळी कॉलेज आला हम बोलतोय फ्रेश होऊन जेवून येता काहीतरी. किती वाजता रे? साडे नाही, 11:30.
हो 11:30 नाही,
ना आता आले 6 वाजता, आता आले हो. काय माणूस आहे तू.
11:30.
किती? अरे जय जय महाराष्ट्र माझा,
एकच नंबर वन बोलतो रे गाणी.
महाराष्ट्र माझा. भाई आवाज में तोड़ गया, सॉरी, गले में जरा खराबी है, लेकिन गानों का हिसाब मेरे पास है और नाचने का हिसाब कुणाल के पास है.
ना तर हा
तुम्हाला डान्स दाखवला ना मी अजून.
ना ते एक घ्यायचं, एक झे एक एक घे.
नको, त्याच्यासाठी आम्हाला थर्माकोल लागेल. डान्स दाखवायचा बोला थर्माकोल लागेल भाई.
थर्माकोल असेल तो तो भाई डान्स होणार, नाही तर नाही. तर कसा एक हाताने पकडा मग नाचायचा मस्त. आता आम्ही चाललो मानपाडा. ए, थांब रे नंतर भाई गाडी चालवतो. तर आता आम्ही चाललो मानपाड्या, ट्यूबलाईट लावायच्या ना म्हणून त्या पट्ट्यानं चाललो आता आम्ही. बघू शकतो मी निघलो.
मग चाललो.
तो आपल्याला मंचुरियन गावाचा त्याने वादा केलाय आपल्याला.
नाही नाही, मी गावात काही नाही, काही नाही.
का का काय गावशील मग?
खाशील का पिशील?
दोन्ही तुझ्यावर खावतं का पिवतं?
हा, खाशील का पिशील सांग तुला.
तू सांग ना काय करशील.
दोन्ही.
ठीक आहे, जाईच मंचुरियन खायला भेटणार आता आपल्याला. आता भेटूया तिकडे, बाय.
केतन म्हात्रे वर्सेस लकी भोईर यांचे बिग फाईट होणार आहे.
लक्की
नक्कीच नक्की.
डेंजरस भाई, मंचुरियन खायला आणणार बघू.
बघ बघ.
Best versus best.
हा.
कैसा लगा? कैसा लगा?
मी पाणी आणता.
हाँ हाँ,
हो टाइम लावित होता. हो म्हणा नाही करून आणले.
मी मोबाईल करा भाई, तो त्यांना समजला.
जा पाणी आणता.
तर काय आता आम्ही चाललो दवाखान्यात. आमची मावशी ॲडमिट आहे. आता वाजले 10:30 आणि आईला सोडायला कोण नाही म्हणून आम्ही निघलोय. गाण्याचा आवाज ऐकलाच असेल तरी तो रिक्षाचा आवाज आहे. हो बघ, नाईट क्रिकेटर भाई उतरले. ए, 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 थांब, आज आज तेरा भाई गाड़ी चलाएंगा. हाँ. ए, अरे तेरा भाई गाड़ी चलाएंगा. हे बघ, आई निघले. हो नवीन घर दादाचा.
काका रिक्षा काय?
ए,
आहे का कालो परले कालो पण कसा?
बरोबर आहे.
हो.
बाबा मी जेवतो तो.
बड़ी कंपनीज के साथ काम करना
मधुराच्या गाडीची ग भाव्या माझा.
पहला कदम बढ़ाने का।
तर काहीच वायरिंगचं काम चालू आहे. पॉईंट काढून ठेवतोय सध्या तरी. आणि मैत्रा असा.
मग झोपले म्हणते वापस.
झोपले का? तर झोपलाय.
झोपले झोप.
तर चला, हा होता माझा आजचा दिवस. बरोबर दिसते का? तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये वायरिंगच्या कामासोबत. बाय.